जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. कोणता देश हा युरो चलन स्वीकारणारा 21वा देश ठरला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच बल्गेरिया हा देश आता युरो चलन स्वीकारणारा 21वा देश ठरला आहे. 8 जुलै रोजी युरोपियन युनियनने बल्गेरियाला युरो हे अधिकृत चलन म्हणून स्वीकारण्यास मान्यता दिली असून बल्गेरिया आता 1 जानेवारी 2026 पासून युरो हे चलन अधिकृतपणे स्वीकारणार आहे. बरं, युरो म्हणजे काय? तर युरो हे युरोपियन युनियनमधील एक सामूहिक चलन आहे, जे 1 जानेवारी 1999 रोजी सुरू करण्यात आलं. सुरुवातीला हे चलन केवळ इलेक्ट्रॉनिक स्वरूपातच वापरात होतं, पण 1 जानेवारी 2002 पासून याच्या नोटा आणि नाणीसुद्धा छापण्यात सुरुवात झाली. या युरोपियन युनियनच्या स्थापनेचा इतिहास सांगायचा झाला तर मित्रांनो, 1952 मध्ये पॅरिस कराराअंतर्गत युरोपियन कोळसा आणि स्टील समुदाय स्थापन झालं होतं. त्यानंतर 1957च्या युरोटॉम करारानुसार युरोपियन अणुऊर्जा समुदायाची स्थापना करण्यात आली व 1957च्या रोम करारानुसार युरोपियन आर्थिक समुदायाची स्थापना झाली होती व या तीन संस्थांच्या विलीकरणाद्वारे या युरोपियन समुदायाची स्थापना झाली व 2009 मधील लिस्बन कराराच्या अंमलबजावणीनंतर याला एक संस्था म्हणून औपचारिक मान्यता मिळाली. सध्या युरोपियन युनियनचे एकूण किती देश सदस्य आहेत? तर 27 देश हे युरोपियन युनियनचे सदस्य आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेडच्या पहिल्या महिला CEO म्हणून कोणाच्या नावाची घोषणा करण्यात आली? तर आता हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेडच्या पहिल्या महिला CEO म्हणून प्रिया नायर यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. प्रिया नायर या पदाचा पदभार कधी स्वीकारतील? तर 1 ऑगस्ट 2025 पासून ते या पदाचा पदभार स्वीकारतील. सध्या हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेडचे CEO हे रोहित जावा आहेत. त्यांच्या निवृत्तीनंतर 1 ऑगस्ट पासून प्रिया नायर या कंपनीच्या CEO म्हणजेच चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणून कार्य करतील. प्रिया नायर सध्या युनिलिव्हरच्या ग्लोबल ब्युटी अँड वेलबिंग विभागाच्या अध्यक्ष आहेत. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये निश्चित हा प्रश्न विचारण्यात येईल. आता हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेडच्या पहिल्या महिला CEO या प्रिया नायर बनल्या आहेत. प्रिया नायर यांच्याबरोबरच या महिलांची नावे सुद्धा लक्षात ठेवा. राष्ट्रपतींच्या ADC बनणाऱ्या पहिल्या महिला या यशस्वी सोलंकी आहेत. अमेरिकन म्युझिक अवॉर्ड जिंकणारी पहिली भारतीय वंशाची कलाकार राजा कुमारी, भारतीय नौदलातील पहिल्या महिला फ्लाइंग इन्स्ट्रक्टर दिव्या शर्मा, महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला IAS Adiba Anam, राष्ट्रकुल परिषदेच्या महासचिवपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या आफ्रिकन महिला शर्ली बोचवे, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला क्रिस्टी कोवेंट्री, तर भारतातील कायदा सचिव या पदावर नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला अंजू राठी राणा आहेत. पुढील प्रश्न पहा काय म्हणतो, टाइम्सच्या टाइम्स 100 क्रिएटर यादीत स्थान मिळवणारी एकमेव भारतीय कोण? तर आता या टाइम्स 100 क्रिएटर यादीत स्थान मिळवणारी एकमेव भारतीय ही प्राजक्ता कोळी ठरली आहे. यूट्यूबर म्हणून आपल्या करिअरची सुरुवात करणाऱ्या प्राजक्ता कोळींनी अभिनेत्री म्हणून सुद्धा कार्य केलं आहे व नुकतंच आता त्यांनी टाइम्सच्या टाइम्स 100 क्रिएटर यादीत स्थान मिळवलं व या यादीत स्थान मिळवणाऱ्या त्या एकमेव भारतीय आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, 27व्या पूर्व विभागीय परिषदेचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर ही जी 27वी पूर्व विभागीय परिषद आहे याचं आयोजन झारखंड या राज्यात करण्यात आलं असून या विभागीय परिषदेचे अध्यक्षस्थान कोण भूषवतात? तर गृहमंत्री हे या विभागीय परिषदेचं अध्यक्षस्थान भूषवत असतात आणि सध्या अमित शहा हे गृहमंत्री असल्यामुळे त्यांनीच याचं अध्यक्षस्थान भूषवलं आहे. मित्रांनो, या पूर्व विभागीय परिषदेमध्ये एकूण 4 राज्यांचा समावेश होतो व ते राज्य कोणते? तर झारखंड, बिहार, ओडिशा आणि पश्चिम बंगाल या 4 राज्यांचा या पूर्व विभागीय परिषदेमध्ये समावेश होतो. भारतात सुरुवातीला अशा 5 विभागीय परिषदा अस्तित्वात होत्या. त्यानंतर 1971च्या नॉर्थ ईस्टर्न कौन्सिल ॲक्ट अंतर्गत ईशान्य विभागीय परिषदेची सुद्धा स्थापना करण्यात आली. सध्या उत्तर विभागीय परिषद, पश्चिम विभागीय परिषद, पूर्व विभागीय परिषद, दक्षिण विभागीय परिषद व मध्य विभागीय परिषदा अस्तित्वात आहेत. यापैकी पश्चिम विभागीय परिषदेमध्ये आपल्या महाराष्ट्राचा समावेश होतो. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्याद्वारे ऑपरेशन कालनेमी हे ऑपरेशन सुरू करण्यात आले? तर हे जे ऑपरेशन कालनेमी आहे हे उत्तराखंड या राज्याद्वारे सुरू करण्यात आले व या ऑपरेशन अंतर्गत काय केलं जाईल? तर स्वतःला संत बनवून जनतेची फसवणूक करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यासाठी ही पोलीस मोहीम उत्तराखंडमध्ये सुरू करण्यात आली. या बनावट बाबांवर जनतेची फसवणूक करण्याचा आणि सनातन धर्माची प्रतिमा खराब करण्याचा आरोप आहे. त्यासाठीच हे रोखण्यासाठी उत्तराखंड या राज्याने ऑपरेशन कालनेमी हे ऑपरेशन सुरू केलं. मित्रांनो, इतिहासामध्ये सुद्धा एक असा भोंदू बाबा होऊन गेला ज्याचं नाव कालनेमी होतं. तो सुद्धा असेच भगवे वस्त्र घालून लोकांना फसवत असे व त्याच्या स्मरणार्थच या ऑपरेशनला कालनेमी हे नाव देण्यात आलं आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, युकेचा हिल्स मिलेनियम पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच ए बालसुब्रमण्यम हा युकेचा हिल्स मिलेनियम पुरस्कार मिळवणारे पहिलेच भारतीय आहेत. बरं, हा पुरस्कार कोणाला दिला जातो? तर हा पुरस्कार युके स्थित इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंग डिझायनर्सद्वारे उत्पादन डिझाईन किंवा अभियांत्रिकी डिझाईन क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या आंतरराष्ट्रीय डिझायनर्सना दिला जातो. यंदाचा हा पुरस्कार भारताच्या ए बालसुब्रमण्यम यांनी पटकावला. ए बालसुब्रमण्यम यांच्याविषयी सांगायचं झालं तर जे के लक्ष्मीपत विद्यापीठातील इन्स्टिट्यूट ऑफ डिझाईन्सचे ते संस्थापक संचालक आहेत. मित्रांनो, याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण पुरस्कार देण्यात आले होते, ते सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया.
राजर्षी शाहू पुरस्कार हा जब्बार पटेल यांना देण्यात आला. प्रिन्सेस ऑफ ॲस्टुरियस स्पोर्ट्स अवॉर्डने सेरेना विल्यम यांना सन्मानित करण्यात आलं. WHOद्वारे मेंटल हेल्थ पुरस्कार Saima Wazed, Global Indian of the Year Jaggi Vasudev, 2025चा जागतिक अन्न पुरस्कार डॉक्टर मारियांजेला हंग्रिया, वर्ल्ड ज्युरिस्ट असोसिएशनद्वारे मेडल ऑफ ऑनरने भुवन रुबू यांना सन्मानित करण्यात आलं. तिसरा यशराज भारती सन्मान CP Radhakrishnan, तर Champion of the Order of Fiji या फिजीच्या सर्वोच्च पुरस्काराने मधुसूदन साई यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. आता हा प्रश्न पहा. आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिक्षण आणि वैयक्तिक विकासाला पाठिंबा देण्यासाठी National Society for Tribal Students Education आणि युनिसेफ इंडियाने कोणता कार्यक्रम सुरू केला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच या National Society for Tribal Students Education आणि युनिसेफ इंडियाने मिळून तलाश हा कार्यक्रम सुरू केला आहे. हा जो कार्यक्रम आहे हा भारतातील 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेशामधील एकलव्य मॉडेल निवासी शाळांमध्ये राबवण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचं उद्दिष्ट काय आहे? तर आदिवासी विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवणे, जीवन कौशल्य विकसित करणे आणि विद्यार्थ्यांना योग्य करिअर निवडण्यात मार्गदर्शन करणे हे या कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नुकत्याच प्रकाशित करण्यात आलेल्या फिफा रँकिंगमध्ये आपला भारत कितव्या स्थानी आहे? तर आपला भारत या फिफा रँकिंगमध्ये 133व्या स्थानावर आला आहे. 2016 नंतरची भारताची ही सर्वात खराब रँकिंग आहे. मागच्या रँकिंगवरून 6 स्थानाची घसरण होऊन भारत आता 133व्या क्रमांकावर आला आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी जागतिक लोकसंख्या दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक लोकसंख्या दिन आहे हा दरवर्षी 11 जुलै रोजी साजरा केला जातो. व हा दिवस 11 जुलै रोजीच का साजरा केला जातो? तर 11 जुलै 1987 रोजी जगाची लोकसंख्या ही 5 बिलियन झाली होती. त्याच्या स्मरणार्थ 1989 पासून हा दिवस 11 जुलै रोजी साजरा केला जात आहे. यंदाची या दिनाची थीम नोट करून घ्या. तर Empowering young people to create the families they want in a fair and hopeful world अशी यावेळेसच्या या दिनाची थीम आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, कोणते राज्य हे क्षयरोग रुग्णांसाठी भविष्यसूचक मृत्यू मॉडेल लागू करणारे भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच तमिळनाडू हे TB रुग्णांसाठी भविष्यसूचक मृत्यू मॉडेल लागू करणारे भारतातील पहिलं राज्य ठरलं. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. मुंबईतील कर्नाक पूल आता कोणत्या नवीन नावाने ओळखला जाईल? या प्रश्नाचं उत्तर आता कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.